आपल्याला एखादी गोष्ट मिळवायची असेल तर फक्त आपल्या विचारांच्या जोरावर किंवा आपल्या इमॅजिनेशनच्या पॉवरवर ती गोष्ट कशी मिळवायची हे मी तुम्हाला त्याच्यामागचं लॉजिक, त्याच्यामागचं सायन्स समजावून सांगते आहे. तर आज आपण हे बघणार आहोत की एखादी गोष्ट जेव्हा तुम्ही रोज पॉवरफुली इमॅजिन करता, तुमची इमॅजिनेशनची ताकद जेव्हा ती इमॅजिनेशनची ताकद जेव्हा तुम्ही वाढवता तेव्हा युनिव्हर्स तुमच्या पुढे ती गोष्ट कशी आणतं, युनिव्हर्स ती गोष्ट तुम्हाला कशा प्रकारे प्रदान करतं ते मला तुम्हाला इथे सांगायचं आहे. युनिव्हर्सचं जे सायन्स आहे एखादी गोष्ट मॅनिफेस्ट करण्याचं किंवा एखादी गोष्ट तुम्हाला देण्याचं, तर त्याचं सायन्स काय आहे की आता समजा मी असं रोज इमॅजिन करते की माझ्याकडे ना खूप पैसे येत आहेत, कुठला तरी असा माझ्या आयुष्यामध्ये उत्पन्नाचा स्रोत आहे आणि काय आहे ते मला नाही माहिती, काहीतरी स्रोत निर्माण होईल, काहीतरी सोर्स निर्माण होईल उत्पन्न प्राप्तीचा आणि पुढच्या दोन महिन्यात ना मी दर महिन्याला पन्नास हजार रुपये, एक लाख रुपये, व्हॉटएव्हर तुमचं जे काय असेल ते ते मी कमवते आहे. असं तुम्ही इमॅजिन केल्यानंतर बेसिकली या युनिव्हर्सचा नियम काय आहे, युनिव्हर्स काय करतो ना, कुठलीही गोष्ट तुम्हाला डायरेक्ट देत नाही, युनिव्हर्स ती गोष्ट तुम्हाला इनडायरेक्टली देतं. तुम्हाला डॉट कनेक्ट करता आले पाहिजे. म्हणजे कसं, हे कसं समजून घेता येईल, तुम्हाला समजा तुमच्या शहरातून एका दुसऱ्या गावाला जायचं आहे, तर त्या दुसऱ्या गावाला जाताना मध्ये तुम्हाला काही टप्पे पार करा करावे लागतील, मग तुम्ही त्या गावात पोहोचणार. असं कधी होतं का की मला समजा मी या या शहरात, मी मुंबई शहरात आहे आणि मला मुंबईवरून अगदी मुंबईचा शेजार शेजारचा एखादा काय म्हणता येईल जिल्हा असेल तर मला तिथे जायचं आहे, तर असं तर नाही होत ना की तुम्ही असं तुम्ही आता समजा एखाद्या जसं ते आपण त्या परिकथेमध्ये ऐकलं ना, एक जादूची चट चटई असते, त्या चटईवर तुम्ही बसलं, इथे बसलं आणि तुमचे डोळे बंद केले की डायरेक्ट तुम्ही ते जे कुठल्या शहरात तुम्हाला समजा अहमदाबादला जायचं आहे तर डायरेक्ट तुम्ही असे तुमचं हे शरीर इथून गायब होईल आणि अहमदाबादमध्ये प्रकट होईल, असं होतं का कधी? नाही होत ना. मग तसंच तुम्हाला जी गोष्ट पाहिजे आहे ती युनिव्हर्स तुम्हाला डायरेक्टली देत नाही, युनिव्हर्स ती गोष्ट तुम्हाला इनडायरेक्टली देण्यासाठीचे रस्ते उघडतो. तुम्हाला त्या रस्त्यावरून चालावं लागतं, त्या रस्त्यात तुम्हाला वेगवेगळे टप्पे येतील, वेगवेगळे ज्याला काय म्हणता येईल माइलस्टोन म्हणतो ना आपण, तर तसे ते मैलाचे दगड येतील आणि मग ती प्रति गोष्ट तुम्हाला जी काही पाहिजे आहे ती तुम्हाला मिळते. म्हणजे कसं, आता समजा मी रोज असं इमॅजिन करते की हे देवा, मी ना पुढच्या दोन महिन्यात समजा एक लाख रुपये उत्पन्न कमवते आहे किंवा पुढच्या दोन महिन्यामध्ये समजा ठीक आहे, आपण सध्या पैशाचंच उदाहरण घेऊया की पुढच्या दोन महिन्यामध्ये मी दर महिन्याला एक लाख रुपये उत्पन्न कमवते आहे. असं समजा मी इमेन्सली एकदम रोज स्ट्रॉंगली रोज समजा मी दहा मिनटं एकदम पॉवरफुली आणि जसं मी मागच्या व्हिडिओत सांगितलं की पूर्ण सकारात्मकतेने हा हा विचार करते, हे इमॅजिन करते की की समजा या पुढच्या महिन्यात नाही, आपण समजा असं समजू की या महिन्यात या महिन्यामध्ये मला एक लाख रुपये उत्पन्न मिळालेलं आहे. समजा जरी मी जॉब करणारी व्यक्ती आणि मला पंचवीस हजार रुपये महिना समजा मी मला पगार म्हणून मिळतो, पण मी इमॅजिन असं करते की या महिन्यामध्ये मला किंवा पुढच्या महिन्यामध्ये मला एक लाख रुपये उत्पन्न मिळणार आहे, असं काहीतरी माझ्या आयुष्यात आलं पाहिजे, घडलं पाहिजे. तर मग मला सांगा, असं घडणार आहे का? हे प्रॅक्टिकली शक्य आहे का? तुम्हीच मला सांगा की जर मी असं इमॅजिन केलं की पुढच्या महिन्यापासून मी मी महिन्याला एक लाख रुपये उत्पन्न मिळणार आहे, समजा मला तर पगार पंचवीस हजार आहे, तर पंचवीस मै पंचवीस हजार रुपये मला तर माझी सॅलरी मिळणार आहे, मग उरलेले पंच पंच्याहत्तर हजार माझ्याकडे कुठून येणार? तर मग असं घडणार आहे का की ज्यावेळेस पुढचा महिना संपेल, महिन्याच्या शेवटी मला माझ्या अकाउंटवर माझी पंचवीस हजाराची सॅलरी क्रेडिट झाली आणि मग अचानक मग महिन्याच्या तीस तारखेला एकतीस तारखेला माझ्या घरी एक कुरिअर आलं आणि त्या कुरिअरमध्ये पंच्याहत्तर हजार रुपये ठेवलेले होते आणि ते आलं आणि त्या कुरिअरसोबत एक चिठ्ठी होती, त्या चिठ्ठीवर लिहिलेलं होतं मी युनिव्हर्स आहे आणि तुम्ही रोज दररोज असं मॅनिफेस्ट करत होते किंवा तुम्ही दररोज असं इमॅजिन करत होते की मी महिन्याला एक लाख रुपये उत्पन्न मिळवेल, मग या महिन्यात तुम्हाला तुमच्या सॅलरीद्वारे पंचवीस हजार रुपये मिळाले. मग कारण का तुम्ही इमॅजिन केलं ना एकदम पॉझिटिव्हली, एकदम स्ट्रॉंगली, एकदम काय म्हणता येईल सका एकदम ज्याला म्हणतो ना आपण इंटेन्सली, तुम्ही इंटेन्सली असं असं इमॅजिन केलं म्हणून मग मला तुमच्यावर खूप दया आली आणि मग मी विचार केला चला आता याला पंच्याहत्तर हजार रुपये देऊन टाकू आणि मग हे घ्या तुमचे पंच्याहत्तर हजार रुपये. असं पंच्याहत्तर हजाराचं पार्सल तुमच्या घरी येणार आहे का? नाही, असं कोणाच्याच बाबतीत होत नसतं. मग तुम्हाला काय करावं लागतं हे, आणि हे तर तुम्हालाही अर्थातच माहिती आहे, मग काय करावं लागतं किंवा काय होतं जेव्हा तुम्ही असा विचार करता ना की पुढच्या महिन्यापासून मला दर महिन्याला एक लाख रुपये उत्पन्न मिळवायचं आहे, भले मी जॉब करतो आणि जॉबमधून मला महिन्याला पंचवीस हजार रुपये सॅलरी मिळते, आता माझं स्वप्न काय की पंच्याहत्तर हजार रुपये मला कसे तरी माझ्या आयुष्यात विविध स्रोतांद्वारे मिळवायचे आहे. मग काय होईल, तुमच्या आयुष्यात तशी तसे माणसं येतील की जी किंवा तशा काही गोष्टी येतील, तशा काही संधी येतील आणि मग त्या संधीद्वारे तुम्हाला तुमच्यासाठी एखादा उत्पन्नाचा स्रोत निर्माण होईल, एखादं काहीतरी म्हणजे तो स्रोत निर्माण होईल. आणि विशेष म्हणजे तो स्रोत तुम्ही तुमचं आता समजा तुम्ही नोकरी करत असाल तर नोकरी सांभाळून पण तुम्हाला ते सहजपणे करणं शक्य असेल. असं काहीतरी तुमच्या बाबतीत घडेल आणि मग ते जे काही तुम्ही म्हणता आहात ना की मी मला एक एक लाख रुपये उत्पन्नाची प्राप्ती झाली पाहिजे, तर तसं ते मिळण्यासाठी एखादा दरवाजा तुमच्यासाठी युनिव्हर्स ओपन करेल. म्हणजे काय, तर ती गोष्ट युनिव्हर्स तुम्हाला अप्रत्यक्षपणे देईल.
प्रत्यक्षपणे डायरेक्ट युनिव्हर्स ती तुम्हाला देणार नाही की हां हे घे पंच्याहत्तर हजार रुपये मिळाले तुला महिन्याला एक लाख रुपये, असं होणार नाही. मग आपल्याला आयुष्यात जे पण काही मॅनिफेस्ट करायचं आहे, आता समजा बरेच लोक असतात त्यांना रिलेशनशिप मॅनिफेस्ट करायचं असतं की मला ना ती एक पर्टिक्युलर व्यक्ती आवडते आणि मग मला ना ती व्यक्ती हवी आहे. तर आता इथे बऱ्याचदा रिलेशनशिपमध्ये ही एक गोष्ट समजून घेणं गरजेचं असतं की तुम्हाला ती व्यक्ती हवी असते म्हणजे नक्की काय हवं असतं. तर ती व्यक्ती हवी असते म्हणजे त्या व्यक्तीमध्ये ज्या काही क्वालिटीज आहेत आणि मग तुम्हाला असं वाटतं की त्या क्वालिटीजवाली ती व्यक्ती तुमच्या आयुष्यात आल्यामुळे तुमचं आयुष्य छान होणार आहे, सुंदर होणार आहे, तुमच्या आयुष्यात काहीतरी सकारात्मक परिवर्तन होणार आहे. असं पाहिजे असतं ना तुम्हाला. ती व्यक्ती हवी असते म्हणजे काय हवं असतं की ती ना बोलती खूप छान, मला तिचं बोलणं खूप आवडतं, असं ती जेव्हा बोलती ना तर मला एकदम पॉझिटिव्ह वाटतं, मला एकदम मोटिवेटेड वाटतं. म्हणजे थोडक्यात काय, तुम्ही तुमच्या आयुष्यात अशी एखादी एनर्जी मिस करत आहात की जी एनर्जी तुम्हाला मोटिवेट करेल, जी एनर्जी तुम्हाला पॉझिटिव्हिटी देईल. किंवा तुम्हाला असं वाटतं ती ती व्यक्ती आहे ना ती ना खूप समजून घेती दुसऱ्यांना, तर ती ना मला खूप समजून घेईल. जर समजा आता मला माझ्या मनामध्ये सतत निगेटिव्हिटी येते किंवा मला सतत कधी कधी माझी खूप चिडचिड होती, मला फ्रस्ट्रेटेड वाटतं, मला खूप रेस्टलेस वाटतं, मला एकटं एकटं वाटतं, मला उदास वाटतं, आणि ती ना ती दुसऱ्यांना खूप समजून घेते, ती ती खूप मायाळू आहे, दयाळू आहे, प्रेमळ आहे, दुसऱ्यांना खूप लगेच आपलंसं करती, म्हणून मला ना ती खूप आवडते आणि मला ती हवी आहे, ती व्यक्ती मला हवी आहे. पण म्हणजे तुम्ही ती तुम्हाला ती व्यक्ती हवी आहे म्हणजे काय हवं आहे, त्या व्यक्तीमध्ये ज्या क्वालिटीज आहेत ती क्वालिटीज तुम्हाला तुमच्या तुमच्या आयुष्यामध्ये हवी आहे. हे नीट समजून घ्या. व्यक्ती हवी आहे म्हणजे त्या व्यक्तीमधल्या ज्या क्वालिटीज आहेत ना त्या तुम्हाला तुमच्या आयुष्यात हव्या आहात की ती सगळ्यांना समजून घेते, मग मलाही माझ्या आयुष्यात असं कोणतरी पाहिजे जे मला समजून घेईल, जे माझं फ्रस्ट्रेशन दूर करू शकेल, जे मला एक प्रकारचा कम्फर्ट देईल, जे मला एक प्रकारचं काय म्हणता येईल ज्याला आपण सुकून म्हणतो ना, म्हणजे सुकून म्हणजे एक एक प्रकारचा कम्फर्ट कम्फर्ट आरामदायीपणा म्हणतो, तर तो मला तसं ती व्यक्ती मला तसा कम्फर्ट देईल आणि म्हणून मला ती हवी आहे. मग अशा वेळी जेव्हा तुम्ही एखादा एखाद्या व्यक्तीला मॅनिफेस्ट करताना तर कधी कधी कदाचित असं होणार नाही की ती व्यक्ती तुम्हाला प्रत्यक्षात मिळेल, ती ती मुलगी किंवा तो मुलगा किंवा तो व्यक्ती तुम्हाला मिळणार नाही. पण जेव्हा तुम्ही पॉवरफुली हे मॅनिफेस्ट करताल की माझ्या आयुष्यात अशी एक कोणीतरी व्यक्ती आली आहे जी मला खूप समजून घेते आहे, जी मला मोटिवेट करते आहे, जिच्या जिच्या जवळ जाऊन मला खूप कम्फर्टेबल वाटतं, जिच्याशी बोलून मला खूप हलकं हलकं वाटतं, माझ्यामधली मनामधली एक असुरक्षिततेची भावना किंवा भीतीची भावना तिला भेटून तिला बोलून मला दूर होती. जेव्हा तुम्ही असं मॅनिफेस्ट करता की असं कोणीतरी माझ्या आयुष्यात आलेलं आहे, तेव्हा तुमच्या आयुष्यात दुसरा कोणीतरी व्यक्ती कदाचित येईल. ती प्रत्यक्ष ज्याला आपण लाईफ पार्टनर किंवा सोलमेट म्हणतो कदाचित तो नाही येणार, पण तुमच्या कामाच्या ठिकाणी तुम्हाला असा कोणतरी कलिग भेटेल, तुमच्या नातेवाईकांमध्ये अचानक कोणाशी तरी तुमचं काहीतरी कारणाने निमित्ताने बोलणं वगैरे होईल आणि त्याच्याशी तुमची खूप छान गट्टी होईल आणि मग असं वाटेल की अरे वा, आपण इतक्या दिवसापासून ओळखत होतो पण कधीच बोललो नाही, पण बघा आपली किती छान मैत्री झाली आणि मला ना त्याच्याशी बोलायला खूप आवडतं, त्या व्यक्तीशी त्याला बोलून छान वाटतं. म्हणजे मला काय म्हणायचं आहे, तुम्हाला जी गोष्ट पाहिजे आहे ना ती युनिव्हर्स प्रत्येक वेळी तुम्हाला डायरेक्टली देत नाही, युनिव्हर्स ती तुम्हाला इनडायरेक्टली देत असतो. तुम्ही हे ओळखण्याची क्षमता स्वतःमध्ये निर्माण करा. युनिव्हर्सचे संकेत वेळोवेळी समजायचा प्रयत्न करा, ती क्षमता स्वतःमध्ये निर्माण करा. त्यासाठी थोडंसं विचार प्रवृत्त व्हा. आजकाल काय झालेलं आहे ना, माणसं असे शांतपणे विचार करणं विचार करणं हे माणसाने सोडून दिलेलं आहे. कारण का माहिती का, आपल्याला थोडा जरी रिकामा वेळ मिळाला ना की लगेच आपण फोन घेतो आणि फोनमध्ये काहीतरी सोशल मीडिया बघत बसतो. मग त्याने काय होतं ना, आपल्या म्हणजे आपल्याला ना विचार करायला वेळच मिळत नाही. हा प्रॉब्लेम होतोय माणसाचा. आणि तुम्ही विचारच केला नाही की माझ्या आयुष्यात जे काही घडतं आहे, माझ्या आयुष्यात अचानक हा व्यक्ती आला, मग हा कशाला आला असेल, काय त्याच्या मागचं कारण असेल. म्हणजे दोन मिनिट पण माणसाचं डोकं रिकामच नसतं विचार करायला. आणि मग विचारच केला नाही तर एखादी गोष्ट तुमच्या आयुष्यात आली जरी, एखादी संधी तुमच्या आयुष्यात आली जरी, तरी ती संधी तुम्हाला मिळवताच येणार नाही. कारण ती संधी मिळवण्यासाठी तुम्ही तुम्ही रेडीच नव्हते ना, तुमचं लक्षच नव्हतं त्या संधीकडे. अशी गोष्ट घ अशी गोष्ट घडतीये ना की तुमच्या आयुष्यात तुम्हाला जे पाहिजे ना ते ऑलरेडी आले. किंवा किंवा समजा तुम्हाला असं तुम्ही मॅनिफेस्ट करताय की मी ना श्रीमंत होतोय, श्रीमंत होतोय, माझ्याकडे खूप पैसा येतोय, मला महिन्याला इतकं उत्पन्न येतंय. मग ते उत्पन्न मिळण्यासाठी तुमच्या आयुष्यात एखादा तुम्हाला पैसे मिळवून देण्याचा एखादा स्रोत असेल, पण तुम्ही त्या त्याच्याकडे लक्षच दिलं नाही, तुम्ही त्या संधीकडे लक्षच दिलं नाही, तर ती संधी कोणीतरी दुसरा घेऊन जाईल ना. असा त्याचा विषय आहे ना. तर त्यामुळे त्याच्यासाठी थोडंसं रोज आपल्या आयुष्यात स्वतःबद्दल काय घडतं आहे, आपल्या आयुष्यात किंवा काय आपल्यासोबत घडतं आहे याच्याकडे थोडंसं ना गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे. सतत ते सोशल मीडियामध्ये कोणीतरी काहीतरी सांगत असतं, काहीतरी असं काय म्हणता येईल ना, म्हणजे इनपुट जे आहे ना ते थोड्या वेळासाठी बंद केलं पाहिजे. जो सतत जे म्हणतो ना आपण, माहितीचा मारा आपल्यावर होतो आहे, वेगवेगळ्या गोष्टींचा मारा आपल्यावर होतो आहे, वेगवेगळ्या इमोशन्सचा, की आपल्याला एखादं छान रोमॅन्टिक गाणं आपण समजा इंस्टाग्राम स्क्रो स्क्रोल करतो आहोत, अचानक एखादं छान रोमॅन्टिक गाणं येतं, मग आपल्या पण फिलिंग त्यात अशाच रोमॅन्टिक होतात, आपल्यालाही तसंच छान छान वाटतं. लगेच दोन मिनिटांनी ना आपल्याला काहीतरी निगेटिव्ह थॉट दिसतो की तो थॉट काय असतो की जगात कोणी कोणाचं नसतं, हे जग सेल्फिश आहे, फक्त स्वतःकडे बघा, असं काहीतरी निगेटिव्ह डिमोटिवेट करणारा थॉट दिसतं. आणि मग आपण ना सतत आपल्या त्या ज्या भावना आहे ना त्या त्या इंस्टाग्राममध्ये जशा तुम्हाला रील्स दिसतात, जशा तुम्हाला त्या गोष्टी दिसतात ना, त्यानुसार तुम्ही तुमचा पॅटर्न जो आहे ना तो असा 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 सुरू राहतो. तो कधीच असा एका लयीमध्ये, एका एका एक गोष्ट आणि तिच्यावर फोकस्ड विचार करणं असा तो राहत नाही. काहीतरी त्या विचारांमध्ये कमी जास्त, अचानक आनंद होतो, अचानक दुःख होतं, अचानक राग येतो, अचानक कोणाबद्दल जेलेसी फील होती. असं सतत वेगवेगळ्या वेगवेगळ्या भावनांच्या भावने भावनेचा पेंडुलम ना तो तुमचा हलतच राहतो. त्याला आपण काय म्हणतो, आपल्या मनाचे माकड चाळे म्हणतो. ते माकड कसं या फांदीवरून त्या फांदीवर, त्या फांदीवरून त्या फांदीवर. आपल्या घरात एखादा समजा लहान मूल असेल, ते उड्या मारत असेल, आपण त्याला काय म्हणतो, काय रे माकडासारखा उड्या मारतोय. पण तुम्ही कधी इमॅजिन केलंय का, तुमचं मन पण या माकडासारखंच आहे, सतत उड्या मारत असतं. अचानक आनंदावर उड्या मारतं, अचानक दुःखावर उडी मारतं, दुःखाच्या फांदीवर, आनंदाच्या फांदीवर, मोटिवेशनच्या फांदीवर, डिमोटिवेशनच्या फांदीवर, नकारात्मकतेच्या फांदीवर, सकारात्मकतेच्या फांदीवर. मग मनाचं हे उड्या मारणं कमी करण्यासाठी काय करता येईल हे पण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. आणि परत एकदा सांगते, हे मनाचं उड्या मारणं बंद करण्यासाठीचा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे ना, डायरेक्ट उपाय मी तुम्हाला सांगणार नाहीये, इनडायरेक्ट उपाय सांगणार आहे आणि शॉर्टकट उपाय सांगणार आहे.